चिकू बागायतदारांना विमा सुरक्षा कवचचा लाभ घेण्यास सुलभ होणार आहे. केंद्र व महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांच्या वाटेचा विमा हप्ता कमी केल्यामुळे डहाणू परिसरातील बागायतदारांना मोठा दिलासा मिळाला आहे. दोन हजार एकवीस मध्ये पंतप्रधान हंगामी फळपीक विमा योजना अंतर्गत पालघर जिल्ह्यातील चिकू बागायतदारांना एक जुलै ते तीस सप्टेंबरच्या दरम्यान नैसर्गिक आपत्तीतून कोणतीही नुकसान झाल्यास विमा सुरक्षा कवच देण्यासाठी रिलायन्स इन्शुरन्स कंपनीला कंत्राट देण्यात आले होते. परंतु बागायतदारांच्या वाटेचा विमा हप्ता परस्पर अठरा हजार रुपये वाढवल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये नाराजी पसरली होती. त्यामुळे शेतकऱ्यांनी एकत्र येऊन दोन हजार एकवीस ते दोन हजार तेवीस या तीन वर्षाच्या दरम्यान विमा सुरक्षा कवच योजनेवर बहिष्कार घातला होता. महाराष्ट्र राज्याचे उत्पादक संघाने या निर्णयाविरोधात वारंवार सरकारचे लक्ष वेधले होते. मात्र कोणताही प्रतिसाद मिळत नसल्यामुळे शेतकऱ्यांनी हा बहिष्कार कायम ठेवण्याचा निर्णय घेतला होता. शेतकऱ्यांच्या समस्येची दखल घेऊन दहिसर आमदार मनीषा चौधरी यांनी विधानसभेत या विषयाला वाचा फोडली होती. अखेर शेतकऱ्यांच्या मागणीचा गांभीर्याने विचार करून यंदा एक जुलै ते तीस सप्टेंबर या कालावधीसाठी शेतकऱ्यांना फळपीक फळपीक विमा योजना अंतर्गत फक्त साडेतीन हजार रुपये हप्ता भरून विमा सुरक्षा कवच घेता येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. मागील काही वर्षांपासून पावसाळ्यात चिकू बागायतीचे प्रचंड नुकसान होत असल्यामुळे बागायतदार मोठ्या आर्थिक संकटातून जात आहेत. त्याचप्रमाणे बाजारपेठांमध्ये देखील चिकू फळांचे बाजारभाव असंतुलित असल्यामुळे शेतकऱ्यांना अनेक वेळा खर्चाचा भार सोसावा लागत आहे. त्यामुळे या विमा योजनाचा मोठा लाभ शेतकऱ्यांना मिळू शकतो. काय आहे विमा योजना? एक जुलै ते तीस सप्टेंबर या काळात सतत आठ दिवस नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त आर्द्रता आणि वीस मिमीपेक्षा जास्त पाऊस पडल्यास हेक्टरी सत्तर हजार रुपये, तर सतत चार दिवस नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त आर्द्रता व वीस मिमीपेक्षा जास्त पाऊस झाल्यास एकतीस हजार रुपये नुकसान भरपाई विमा कंपनीने शेतकऱ्याला द्यावी ला द्यायची आहे. विमा सुरक्षा कवच काळ संपल्यानंतर साठ दिवसांच्या आत ही मदत द्यावयाची आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीला सामोरे जाण्याची वेळ आल्यास या रकमेचा मोठा फायदा होईल असा विश्वास व्यक्त केला जात आहे.